नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. येत्या 22 नोव्हेंबरला रानटी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्या रानटीमधला टायटल रोल सर्व काही साकारतोय तो प्रसिद्ध अभिनेता शरद केळकर. शरद, मी तुला सुरुवात थोडी वेगळी करणार आहे. म्हणजे ह्यात तू अँग्री यंग मॅन वगैरे सगळं आम्ही ट्रेलरमध्ये बघितलं आहे, लोकांनाही माहिती आहे.
बघितलंय.
पण तुझं जे पर्सनल रूप आहे, तू खूप शांत आहेस, खूप पोलाईट आहेस, सगळ्यांशी अगदी प्रेमाने बोलत असतोस.
नाही, पोलाईट नाही <laughs> प्रेमाने, मी प्रेमाने राहतो आणि मला आयुष्यात एक शब्द आहे स्ट्रेस, त्याच्याशी खूप असं मला म्हणजे I don't like that word because त्यांनी त्रासच होणार आहे माणसाला.
हां, बर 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 हां,
म्हणून मी खूप चिल्ड आउट आहे. मी लोकांवर मस्ती करतो, खूप बोलतो, टाइमपास करतो. कुठेही स्ट्रेसफुल असेल तर मी तिथून निघून जातो. <laughs> मला स्ट्रेस नाही नको आहे जवळपास.
ओके,
पण रानटीपणा म्हणजे तो निघतो कधी कधी.
हां, बर,
जसं मला खोटं बोलणारी आणि खोटं ठरवणारी लोक मला आवडत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
असं कोणी मला जर म्हटलं की तू खोटं बोलतो, मला खूप राग येतो.
हां.
तेव्हा रानटीपणा बाहेरच होतो माझा बऱ्याचदा.
कधी घडलंय असं की तू एकदम व्हायलेंट झाला किंवा स्वतःवरचा ताबा सुटलाय तुझा?
अरे म्हणजे हो हो, बऱ्याच वेळ.
एखादा प्रसंग सांगशील?
हो हो, नाही नाही, बऱ्याच वेळ. एक काय सांगू, म्हणजे बऱ्याच वेळा झालं असं.
बर, हां, बर बर.
पण आता नाही, म्हणजे 10 वर्षापासून तर नाही, कारण जोपासून माझी मुलगी झाली आहे तोपर्यंत मी अगदी असा सिम्पल संत संत झालो आहे अगदी.
म्हणजे मुलीमुळे तू शांत झालायस, <laughs> संत झालाय.
हो हो,
आणि आता मी या पोस्टरवर किंवा ट्रेलरमध्ये बघितलं, असं काय घडलंय की तू इतका व्हायलंट झालायस?
ते तर तुम्हाला पिक्चर बघितल्यानंतर कळेल काय झालंय पिक्चरमध्ये, कारण I can reveal story जास्त.
बर बर बर
पण हे आहे की कारण मोठं आहे म्हणून इतका वाईट झाला तो.
हम्म, बर. आणि ह्यात तू मराठीत खूप चांगले पिक्चर येतात, पण अँग्री यंग मॅन किंवा डॅशिंग हिरो असं आजवर मिळालेलं नाहीये. ते तुझ्या रूपातून आता आम्ही ते बघतोय. ही उपाधी तुला कशी वाटते?
नाही, खूप मोठी <laughs> उपाधी आहे माझ्यावर. I don't know, लोक म्हणतात ते, पण नाही, अँग्री मॅन एकच आहे अमिताभ बच्चन. आपल्या इंडस्ट्रीमध्ये एकच होणार आणि एकच राहणार असं नाही आहे.
बर.
पण हां, म्हणजे हे की असा एक तिथे एक गॅप होता, तो बहुतेक कोणीतरी फिल करायचा होता आपल्या इंडस्ट्रीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
रोमॅन्टिकमध्ये कोणाचं नाव आहे, असं वेगळ्या वेगळ्या लोकांचे नाव आहे, पण ॲक्शनमध्ये कोणाचं नाव नव्हतं.
हम्म.
तर बहुतेक म्हणून लोक असं बोलतात आहे.
बरोबर
पण हा माझा प्रयत्न आहे की हां, मला अशा फिल्म्स आवडतात करणं, म्हणून एक सुरुवात केली आहे.
बरोबर बरं.
बघूया पुढे काय.
पण तू त्यातही खूप विचारपूर्वक तुझे रोल निवडतोस, त्यामुळे अशा बऱ्याच भूमिका तुझ्याकडे येत असतील.
हां
त्यात कोणता क्रायटेरिया लावतो की अशा भूमिकाही?
हां, नाही, पहिली गोष्ट तर माझं सिम्पल आहे. मी तुम्हाला कोणची गोष्ट सांगू, तुम्ही पण जर तुम्हाला कोणी चार लोकांनी गोष्ट म्हणजे, पण तुम्हाला एक ती अशी गोष्ट किंवा अशी वस्तू असेल की तुम्हाला मनापासून आवडेल की नाही हे करायला पाहिजे, तर मी मनाच ऐकतो.
बरोबर. हम्म, हम्म.
मी लॉजिक जास्त लावत नाही त्याच्यामध्ये, मी फक्त मनाच लावतो.
बर बर
पण हेच आहे, आणि हे डोक्यात नेहमी असतं माझ्या की प्रेक्षकांना काहीतरी वेगळं वेगळं देत राहा.
बर बर
प्रत्येक वेळी तुम्हाला सेम टाईप्स रोल केले तर पण ते पण बोर होतील ना तुमच्यामुळे की सेम करतो यार, याला काही वेगळं येतच नाही आहे.
बर बर बरोबर.
तर माझं असं मत आहे की नाही, मी वेगळे वेगळे रोल आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारांनी करत राहते.
बरोबर. आणि हा चित्रपट आमच्यासाठी पर्वणी ह्याच्यासाठी आहे. एक तर तू आहेसच त्याच्यात, पण मराठीतले जे स्टॉलवर्ड्स आहेत ते सर्व आहेत, तर तुलाही ते खूप चेरिशिंग मोमेंट्स असतील ना त्यांच्यावर काम करणं?
सगळे. नाही, कारण मी आहे ना, कारण सगळे मित्रच आहेत तसे तर, म्हणजे संजय दादा असो किंवा संतोष असो किंवा नागेश सर असो, सगळे म्हणजे मित्र, म्हणजे जयवंत वाडकर, हे तर म्हणजे आम्ही भेटत राहतो, मित्र पण आहे, बोलणं आमचं होतं आणि पहिले पण पिक्चर केलेलं आहे एखादं तर, आणि क्रिकेट खेळतोय बरंच आम्ही बरोबर, तर ओळख आहे सगळ्यांची आणि ते कम्फर्टेबल असतो स्पेशली.
जयवंत वाडकर. बर. हां.
पण जेव्हा मी आणि समित, कारण I also co produce the film, तर मी आणि समित जेव्हा आम्ही बोलत होतो बरोबर, जेव्हा कास्टिंगच्या वेळी, तर what he chose was a correct choice for every role.
Okay.
तर त्यामध्ये कुठेही हा नाही तो नाही झालंच नाही कधी, कारण he chose perfect cast for every character.
बर.
तर आणि सगळी मोठी नाव आहे यार, तर आपल्याला तर एक म्हणजे असं असतो, म्हणजे एक सेन्स ऑफ प्राईड असतो की ह्यांच्यावर पण काम केलं आहे बरोबर, शेअरिंग The screen बरोबर, ते मजा आली ते करायला ते.
ओके. बरोबर. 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 आणि तू आता क्रिकेटचा उल्लेख केला, ह्या सिनेमाच्याही मध्ये म्हणजे खेळत होता तुम्ही शूटिंग नसताना?
आम्ही शूटिंग असताना पण खेळत होतो. मी आणि संजय सर खूप खेळलो क्रिकेट तिकडे.
बर. खूप खूप धमाल केलीत म्हणजे तुम्ही.
अरे अरे, म्हणजे धमाल म्हणजे भयंकर. मी, संत्या, संतोष, संजय सर, हितेश, खूप खूप धमाल केली माझ्यासाठी.
पण ॲक्शन फिल्म ही खूप स्ट्रेसफुल असते ॲक्टरसाठी, मेन ॲक्टरसाठी खूप द्यावं लागतं स्वतःचं तुम्हाला.
नाही नाही, असं नाही आहे. लोकांना जर तुम्हाला येतं मग तुम्हाला त्रास नाही होत, ज्यांना नाही येत त्यांना त्रास होत असेल.
हां. ओके. आणि ते मुळात तू एन्जॉय करतोस सर्व.
हा, मला एन्जॉय, मला ॲक्शनमध्ये खूप मजा येते करण्यामध्ये.
बरोबर. पण एकंदरीत या सिनेमाची प्रोसेस कशी होती? कुठं तुम्ही शूट केलेत, कसा तुझा?
आम्ही मुंबई केलं, आम्ही रत्नागिरी केलं, आम्ही गोव्याला केलं, आम्ही वेंगुर्ल्याला केलं, बरंच आउटडोअर केलं आहे म्हणून, कारण ते एक स्केल दाखवायचं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
फक्त ते एकाच घरात किंवा एका मोहल्ल्यामध्ये किंवा मढमध्ये जाऊन शूटिंग करणं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि समितल्या सगळ्या त्या लोकेशन आवडतात तिथे कोणी पोचू शकत नाही.
बर.
दारुखान्यापासून कोणचं वेगळं बीच कुठेतरी रत्नागिरीमध्ये जाऊन तो जर शोधून काढतो.
कुठेही जातात तो.
तो 5 रेकी करतो.
बरोबर.
नॉर्मली लोक 1-2 रेकी करतात किंवा 3 टेक रेकी म्हणून, तो 5-7 म्हणजे स्वतः जाऊन म्हणजे हे करतो, म्हणजे लोकेशन जाऊन बघतो तो 5-5दा, मग शूटिंगवरती जातो आम्ही.
बरोबर.
तर त्याला लोकेशनचं खूप सेन्स आहे, म्हणून खूप वेगळ्या वेगळ्या जागी शूट केलं आणि त्यामध्ये पोचणंच कठीण होतं आमच्यासाठी.
बर. बर. ओके. पण आता तू मराठीत आता चांगला स्थिरावतोयस, म्हणजे मराठी इंडस्ट्री तुला आता कशी वाटते, किंवा एकंदरीत मराठी भाषेवर सुद्धा तू बरंच काम करतोयस आता?
नाही, कामच चालू आहे. मराठी भाषा म्हणजे तो मला बोलायचं सुबोध शिवला, सुबोध खूप छान मराठी बोलतो, सुबोधचं मराठी खूप छान आहे, पण मी शिकतो आता हळूहळू.
बर. हां. बर.
जितेंद्र आहे, तो खूप छान बोलतो मला.
हां. शिकतोयस म्हणजे नेमकं काय करतो?
नाही म्हणजे वाचतो, थोडं वाचन करतो, थोडंफार बोलतो. आता मी म्हणजे स्पेशली इन मराठी इंडस्ट्री मी लोकांशी मराठीत बोलण्याचा प्रयत्न करतो की त्याला एक पण जी एक भाषा आपली बोलकी भाषा आहे आणि एक जी पुस्तकांची भाषा आहे ती खूप वेगळी आहे तशी दोघं बघतो.
बरोबर बरोबर
तर बोलकी भाषा तर तरी पुष्कळ बरी झाली आता, पण जी ती
बरोबर बरोबर. लेखी भाषा.
लेखी भाषा खूप डिफिकल्ट आहे.
बरोबर.
थोडं कमांडमध्ये थोडा वेळ लागेल.
तू लिहितोस स्वतः मराठीत काही?
नाही नाही, मी कुठे मी लिहितो, मी तसंच, मी अरे तर माझं वाचन नाही जास्त, कारण मी इतकं अभ्यास केलेला आहे, म्हणजे इतकं म्हणजे शिक्षणामध्ये इतकं जास्त केलेलं नाही मी की त्यानंतर मग आता पुस्तक नाही उचलायचं मला, आता पुस्तक नको आहे.
अजून कधी प्रयत्न नाही केला? नको वाटतं आता. बर, एक शेवटचा
म्हणजे PhD पर्यंत पोहोचलो होतो मी, म्हटलं आता ह्याच्यानंतर पुस्तकं नाही उचलू शकत मी.
प्रश्न. मराठी सिनेमा बाउंड्रीज ओलांडतोय आणि हा सिनेमा पाथ ब्रेकिंग ठरणार आहे सर्वच दृष्टीने. कसं बघतोयस तू मराठी इंडस्ट्री किंवा मराठी सिनेमाकडे?
नाही, मराठी इंडस्ट्री पुढे म्हणजे पुढे वाढलीच पाहिजे, माझं असं मत आहे. कारण सुरुवात आपणच केली आहे मराठी इंडस्ट्री, दादासाहेब फाळके म्हणजे आपले.
हो, आपली आद्य.
पण हे बघा ना, म्हणजे आता असं झालं आहे की सगळ्या इंडस्ट्रीज आपल्याहून पुढे आहे.
हो, आणि
कमर्शियली सांगतोय, म्हणजे कॉन्टेंट वाईज आत्ताही पण खूप छान आहे.
चांगला आहे.
म्हणजे दोनच इंडस्ट्रीची गोष्ट होतात आता, एक मल्याळम किंवा मराठी सिनेमा. पण आता मल्याळम सिनेमा पण रेंज बघा ना तुम्ही, ते पण आता 50 कोटी किंवा 60 कोटी किंवा 100 कोटी सिनेमा करतात आहे. आपण तिथेच काय आहे त्याच्यावरती तुम्हाला विचार करावा लागेल आणि त्याच्यावरती मग एक ॲक्ट करावा लागेल की का नाही आहे. तर मी खूप विचार केला आणि म्हणून बहुतेक रानटी केला आहे.
ह्याचं एक्सपेक्टेशन तुझं काय आहे मनात?
एक्सपेक्ट काही नाही आहे, लोकांना आवडायला पाहिजे. लोकांना एक वेगळा सिनेमा दिला आहे. तुम्ही प्लीज जर तुम्हाला मास फिल्म किंवा ॲक्शन फिल्म जे तुम्ही साऊथच्या डब्ड फिल्म बघता आपल्या भाषेत किंवा हिंदीमध्ये, आता तुम्हाला तसेच सिनेमा ओरिजिनल मराठीमध्ये त्या स्केलवरती भेटताय, तर मग जाऊन बघायला पाहिजे.
अगदी खूप छान. मला वाटतं की शरद, आपण खूप कमी वेळ, कारण तू इतका बोलतोयस आज, तेव्हा मी तुला आणखी त्रास देत नाही.
<laughs>
आपण रिलीज झाल्यानंतर बोलू, म्हणजे आणखी बोलता येईल तुझ्याशी, तेव्हा तू वेळ दे आम्हाला.
नंतर 100% नक्की नक्की नक्की.
खूप खूप धन्यवाद. तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुला शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.